Preview.
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पदाचा गैरवापर करून वरिष्ठ अधिकारी पणन संचालनाच्या पदाचे उल्लंघन करून नियमबाह्य भरती प्रक्रिया चामोर्शी येथील उपसभापती प्रेमानंद मल्लिक व सचिव पिंपळकर यांनी बाजार समितीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता व नियमानुसार पदोन्नती न देता पदाचा गैरवापर केल्याचे कृषी बाजार समितीचे संचालक सुनील कन्नाके, रमेश बारसागडे, राकेश बेलसरे, किशोर दोशी, नागोबा पिपरे बहिरेवार यांनी सांगितले असून अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यावर अन्याय करणाऱ्यावर व पदाचा गैरवापर करण्यात आला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पदाला केराची टोपली दाखविणाऱ्या फौजदारी व दंडात्मक गुन्हे नोंदविण्यात यावे अशी मागणी केली. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
मी रमेश कवडूजी बारसागडे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, याद्वारे निवेदन करतो आहे की जी कृषी उत्पन्न बाजार समितीने जी भरती प्रक्रिया राबवलेली आहे ही अवैध आहे आणि यामध्ये पणन संचालक पुणे यांनी एकवीस तारखेलाच या भरती प्रक्रियेला स्थगन आदेश दिलेला आहे आणि मेलच्याद्वारे डी डी आर गडचिरोली, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी आणि उपसभापती चामोर्शी यांना हे फॅक्सद्वारे सर्व संदेश आणि स्थगिना स्थगिती आदेश गेल्यानंतरसुद्धा सचिव हे मनमानी पद्धतीनं आणि पणन संचालकाच्या स्थगन आदेशाला केराची टोपली दाखवत ही भरती प्रक्रिया चालू ठेवलेली आहे. ही खऱ्या अर्थानं अ, युवा वर्गांची आणि उमेदवारांची दिशाभूल करणारी बाब आहे आणि एक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशालासुद्धा भूलता न जुमानता मगरुरीपणे काम करण्याची ही एक प्रवृत्ती आहे. निश्चितच या संबंधानं कारवाई होईल आणि ही जी परीक्षा आहे ती निश्चितच रद्द होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याची सुनावणी ठेवलेली आहे. त्या सुनावणीनंतर पणन संचालकाकडून जो निकाल येईल त्या निकालानुसार भरतीच्या संबंधामध्ये कारवाई केलेली आहे. आम्ही पूर्वीपासूनच याच्यावर आक्षेप घेत आलेले आहोत, कारण ही जी प्रक्रिया आहे ही पदोन्नतीमधून पदभरती व्हायला पाहिजे होती. एकोणीसचा जो जी आर आहे पणन संचालकाचा, त्या जी आरच्या आधारे ही भरती प्रक्रिया पदोन्नतीद्वारे व्हायला पाहिजे होती, परंतु आपल्या बहुमताचा आधार घेत उप उपसभापती यांनी हा ठराव पारित करून अ, ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं राबवली जात आहे, कारण त्या ठिकाणी पर्यवेक्षक, सांख्यिकी आणि एक निरीक्षक ही जी पदे आहेत ही वरिष्ठ पदांमध्ये येत असतात आणि ही पदं पंच्याहत्तर टक्के पदोन्नती आणि पंचवीस टक्के सरळ सेवा भरतीनं भरायची असल्यामुळे ह्या सर्व पदोन्नतीद्वारे भरणाऱ्या पदांमध्ये ही पदं समाविष्ट होत असल्याने ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं ती राबवली जात आहे. आणि त्याच्यामुळे आमचे जे संचालक आहेत कन्नाकेजी हे आपले अपीलमध्ये गेलेले होते पणन संचालक पुणे यांच्याकडे आणि त्याला त्यांनी स्थगनादेश दिला, पण त्या स्थगनादेशाचा सुद्धा या लोकांनी अवमान केलेला आहे. निश्चितच हे कारवाईस पात्र आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.